बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया. सुगंधी सुंदर अर्पिली फुलमाला सुमनाची.
मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा, होम मिनिस्टर खेळ पैठणीचा, सोहळा आनंदाचा. आवाज जास्त नाही ना होत? आवाज जास्त होतोय का? आम्हाला रिटर्न दे ना, रिटर्न. आम्हाला रिटर्न दे, रिटर्न, रिटर्न, रिटर्न दे, रिटर्न. सोड खाली.
छान वाटतं महिलांसाठी, असं एन्जॉय करण्यासाठी भारी वाटतं.
चला, पुढं म्हणजे तळ्यात, पाठीमाग म्हणजे मळ्यात. चला, तळ्यात, मळ्यात. कळालं तुम्हाला? आपण कुठं उभं आहे?
मळ्यात.
कुणाच्या मळ्यात? गणपती बाप्पाच्या मळ्यात. ठीक आहे, चला, कार्यक्रमाची सुरुवात घेतील. आधी नंतर उखाणा घ्यायचा आहे. महादेवाच्या पिंडीला बेल होते वाकून, हा सोडून.
तो नाही घ्यायचा. तो सगळ्यांनाच येतोय.
बरोबर ना? जर कोणी उखाणा नाही आला तर माईक जवळ धरायचा.
पहिला
माझं नाव ॲडव्होकेट तेजल अरुण वीर. सासरचं नाव तेजल योगेश पवार. सासर आहे प्रेमळ, माहेर आहे हौशी. सासर आहे प्रेमळ, माहेर आहे हौशी. योगेश रावांचं नाव घेते होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या दिवशी.
अरे वा.
माझं नाव शुभांगी अनिकेत वीर. उखाणा. गणपतीला आवडतात दुर्वा, श्रीकृष्णाला आवडते तुळशी, अनिकेत रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
अरे वा.
चे आगमन दत्तात्रय रावांच्या हस्ते करते मी गणेशाचे पूजन.
मंगलमूर्ती.
मोरया.
चला, पुढे म्हणजे तळ्यात, पाठीमागं म्हणजे मळ्यात.
मळ्यात.
चला, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. दोघी जणी आवड झाली असते का नाही?
दोघी झाले झाले असते.
ठीक आहे.
कैशी चुंबळ डोईला.
हात खाली घ्या, हात खाली घ्या, हात खाली घ्या.
माझी येडमाई निघाली पाण्याला ग, माझी येडमाई निघाली पाण्याला, येडमाई निघाली पाण्याला ग, माझी येडमाई निघाली पाण्याला, येडमाई निघाली पाण्याला ग, माझी येडमाई निघाली पाण्याला, येडमाई निघाली पाण्याला ग, माझी येडमाई निघाली पाण्याला.
चला चला, हा हळू चला. टाळ्या वाजवा. हात नाही लावायचा, हात लावू नका.
हांड्यावर हांडे चुंबळ डोईला, हांड्यावर हांड कळशी माई चुंबळ डोईला, माझी येडमाई निघाली पाण्याला ग, माझी येडमाई निघाली पाण्याला, पाण्याला ग,
गणपती बाप्पा.
चला पाच जण.
माझी येडाबाई निघाली पाण्याला.
चला, पुढच्या पाच जणी चला.